अध्याय 7, ज्ञानविज्ञान योग. नमस्कार, स्वागत आहे भक्ती स्वायबेस या आपल्या आध्यात्मिक मंचावर. आज आपण पाहणार आहोत भगवद्गीतेचा 7वा अध्याय, ज्ञानविज्ञान योग. या अध्यायात श्रीकृष्ण परमेश्वराच्या खऱ्या स्वरूपाचं, भक्तीचं आणि ज्ञानाचं रहस्य उलगडतायत. चला सुरुवात करूया. माझ्याविषयी मन लावून भक्तिपूर्वक आणि संपूर्ण योगाने जो अभ्यास करतो त्याला मी पूर्णपणे समजतो. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, जो माझ्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून योगाभ्यास करतो त्याला मी माझ्या संपूर्ण स्वरूपात ज्ञात होतो. हे अर्जुना, मी तुला ज्ञान आणि विज्ञान याचं संपूर्ण ज्ञान देतो, जे मिळाल्यावर दुसरं काही उरलेलं नाही. ज्ञान म्हणजे आत्मा, विज्ञान म्हणजे त्या आत्म्याचा अनुभव. हे समजून घेतलं की सर्व शंका दूर होतात. हजारो लोकांमधून एखादा मला शोधतो आणि शोधणाऱ्यांमधून फार थोडेच मला खऱ्या स्वरूपात ओळखतात. भगवंताचं खऱ्या अर्थाने ज्ञान फार थोड्यांना मिळतं, कारण ते अंतःकरणाच्या शुद्धतेतूनच प्राप्त होतं. माझ्या 8 प्रकारच्या प्रकृती, पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या जड प्रकृती आहेत. पण माझी एक उच्च प्रकृतीही आहे, जीवात्मा. संपूर्ण सृष्टी या 2 गोष्टींनी बनलेली आहे, जड, अस्थिर आणि चेतन, शाश्वत आत्मा. दोन्ही माझ्याच रूपात आहेत. सर्व गोष्टी माझ्यामधून उत्पन्न झाल्या आहेत आणि माझ्यातच विलीन होतात. माझ्याशिवाय दुसरं काही श्रेष्ठ नाही. जसं माळेतील सगळे मण्यांना दोरा एकत्र ठेवतो, तसंच हे विश्व माझ्यामुळे एकत्र आहे. मीच त्या पाण्याचं रस आहे, सूर्य आणि चंद्रातला तेज आहे, अग्नीतलं तेज, पृथ्वीतील गंध, सगळं मीच आहे. सर्व देवतांमध्ये पूजनार्हताही माझ्या शक्तीमुळेच आहे. ज्या गोष्टींना आपण पूजतो त्यातही मीच आहे. माझ्या मायेमुळे, प्रकृतीच्या तिघा गुणांमुळे हे संपूर्ण विश्व भ्रमित झालं आहे. म्हणून लोक माझ्या खऱ्या स्वरूपाला ओळखत नाहीत. मोह आणि अज्ञानामुळे माणूस माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्याला वाटतं की हे जगच सर्वस्व आहे. 4 प्रकारचे भक्त माझ्या दर्शनासाठी येतात, दुःखी, इच्छुक, जिज्ञासू आणि ज्ञानी. त्यामध्ये ज्ञानी भक्त मला सर्वात प्रिय आहे. जे ज्ञानाने मला ओळखतात ते माझ्यात एकरूप होतात आणि मला खऱ्या अर्थाने समजून घेतात. जे लोक इतर देवतांची पूजा करतात त्यांना मीच श्रद्धा देतो आणि त्यांचं पूजनसुद्धा मला प्राप्त होतं. पण त्या देवतांची फळे अल्पकालीन असतात आणि शेवटी ते भक्त माझ्याकडेच येतात. अज्ञ लोक मला मानवी रूपात पाहतात, पण मी अजन्मा, असीम आणि सर्वव्यापी आहे. मी सर्वांच्या हृदयात आहे, सर्व काही मला ज्ञात आहे, पण लोक मला त्यांच्या बुद्धीने मर्यादित करतात. जन्म आणि मृत्यूच्या वेदनांमुळे लोक मला विसरतात. पण जे योगी आणि ज्ञानी भक्त माझ्यावर ध्यान करतात ते माझ्यातच विलीन होतात. जो माझं खऱ्या स्वरूपात ज्ञान मिळवतो तो माझ्या रूपामध्ये स्थित राहतो आणि भवसागर पार करतो. अध्याय 7 सारांश. या अध्यायात श्रीकृष्ण परमेश्वराच्या प्रकृती, आत्मा, भक्ती आणि ज्ञानाचं सखोल वर्णन करतात. ते सांगतात, ज्ञानीभक्त हेच सर्वांत श्रेष्ठ असून भक्तीच्या मार्गाने आणि शुद्ध मनाने मी सहज प्राप्त होतो. भगवद्गीता अध्याय 8, अक्षरब्रह्म योग.
आज आपण पाहणार आहोत भगवद्गीतेचा आठवा अध्याय, अक्षरब्रह्म योग. या अध्यायात श्रीकृष्ण जन्ममरण, आत्मा आणि परमात्म्याच्या प्राप्तीचं गूढ ज्ञान अर्जुनाला देतात. चला सुरुवात करूया. अर्जुन प्रश्न विचारतो, ब्रह्म काय आहे? अध्यात्म म्हणजे काय? कर्म काय आहे? श्रीकृष्ण उत्तर देतात, ब्रह्म म्हणजे नाश न होणारी सर्वोच्च सत्य, आत्मा. अध्यात्म म्हणजे स्वतःच्या आत्म्याचं स्वरूप जाणणं. कर्म म्हणजे देहधारणेचं कारण असलेली क्रिया. आणि मृत्यूसमयी जो परमेश्वराला आठवतो तो त्याच्यामध्ये विलीन होतो. मृत्यूसमयी शेवटचा विचार महत्वाचा असतो. श्रीकृष्ण म्हणतात, जो मृत्यूसमयी मला आठवतो तो माझ्यातच विलीन होतो. म्हणून हे अर्जुना, तू सगळं काम करताना माझं स्मरण ठेव, युद्धही कर आणि माझं चिंतन करत राहा. मन एकाग्र करून पूर्ण भक्तीने जो मला आठवतो तो नक्की मला प्राप्त होतो. जो मन, बुद्धी आणि श्रद्धा माझ्यात केंद्रित करून शेवटचा श्वास घेतो त्याला परमगती मिळते. परमपद म्हणजे काय आणि तिथे कसा पोहोचता येतो? श्रीकृष्ण सांगतात, जे ज्ञानी पुरुष वेदांमधील गूढ अर्थ समजून ओंकाराचा जप करून आणि मन एकाग्र करून शरीर सोडतात ते अक्षरब्रह्म म्हणजेच शाश्वत स्थान प्राप्त करतात. परमेश्वराचं सतत स्मरण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. जो मला नित्य ध्यानात ठेवतो त्याच्यासाठी मी सहज प्राप्त होतो. ब्रह्मलोकापर्यंत पोहोचलं तरी पुनर्जन्म होतो, पण जो मला प्राप्त करतो त्याचा जन्ममरणाचा चक्र संपतो. एक ब्रह्माचा दिवस बरोबर 1000 युग आणि रात्रीही तितकीच लांब असते. या विश्वाची रचना वेळेच्या अगणित चक्रांमध्ये आहे आणि शेवटी हे सगळं नष्ट होतं आणि पुन्हा निर्माण होतं. ब्रह्मलोकाच्या पलीकडे एक अक्षर तत्व आहे, तेच परमेश्वराचं स्थान आहे. जे मला प्राप्त करतात ते त्या नाश न होणाऱ्या चिरंतन अवस्थेत प्रवेश करतात. ते माझं सर्वोच्च स्थान आहे. मृत्यूसाठी दोन मार्ग, प्रकाशाचा मोक्ष आणि अंधाराचा पुनर्जन्म. जो योगी प्रकाशाच्या मार्गाने जातो तो पुन्हा जन्म घेत नाही. जो अंधाराच्या मार्गाने जातो त्याला पुनर्जन्म घ्यावा लागतो. योगी या दोन्ही मार्गांना ओळखतो आणि निष्काम कर्म करत भगवंताला प्राप्त करतो. योगी जो वेद, यज्ञ आणि तप याच्या पलीकडे जाऊन निष्काम भावनेने भगवंताची भक्ती करतो त्याला परमगती प्राप्त होते. अध्याय 8 सारांश. या अध्यायात भगवंत मृत्यू, आत्मा, मोक्ष आणि ब्रह्म यांचे रहस्य उलगडतात. श्रीकृष्ण सांगतात, मृत्यूसमयी जर भगवंताचं स्मरण असेल तर आत्मा त्या परमात्म्यात विलीन होतो आणि जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त होतो. पुढील अध्याय 9 राजविद्या राजगुह्य योग लवकरच येणार आहे. आणि हो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल आणि आमचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.